सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तारांवर निवडणूक यादीत गैरप्रकार केल्याचा आरोप घटक पक्ष असलेल्या भाजप पदाधिकाऱ्यांनीच आरोप केल्यानं खळबळ. भाजप पदाधिकारी आजपासून उपोषणाला बसणार. आणि भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड आणि पती हेमंत गायकवाड आज ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मातोश्रीवर करणार पक्षप्रवेश. आमदार सुहास कांदेंवर शिवसेनेकडून मोठी जबाबदारी. नाशिक जिल्ह्याच्या प्रभारी जिल्हा संघटन प्रमुखपदी कांदेंची नियुक्ती. एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं कांदेंवर ही जबाबदारी. शेतकरी कर्जमाफीसाठी शरद पवारांची राष्ट्रवादी आणि वारकरी आघाडी करून लाक्षणिक उपोषण. देहूतील आंदोलनामध्ये आमदार रोहित पवारही सहभागी झाले. नागपूर महापालिकेमध्ये काँग्रेसचं एल्गार आंदोलन. अस्वच्छता, रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात काँग्रेस आक्रमक. आंदोलकांना पोलिसांनी रोखलं. मुलीनं तिच्या मर्जीनं परधर्मात लग्न करण्याचा प्रयत्न केला तर तिला मारावं लागलं तर मारा, तिचं तंगडं तोडा, भाजपच्या माजी खासदार प्रज्ञा ठाकूर यांचं विधान. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेला गुजरात पोलिसांनी लातूरमधून ताब्यात घेतलं. सुरतमधील घरफोडी प्रकरणात रणजित कासलेचं नाव समोर. घरफोडी करणाऱ्यांकडून चौकशीत कासलेच्या नावाचा उल्लेख. पुण्यातील हिंजवडीमध्ये अजित पवारांच्या निकटवर्तीयांच्या मुलावर जीवघेणा हल्ला. धनंजय विनोदे यांचा मुलगा अजिंक्य यांना मारहाण. हॉटेलचं भाडं मागण्यासाठी गेलेल्या अजिंक्यवर भाडेकरूनच केला हल्ला. नाशिकमध्ये मुजोर रिक्षा चालकाकडून शिवीगाळ करत तरुणीला मारहाण. कारंजा परिसरात दुचाकीला कट मारल्यानं तरुणीकडून विचारणा केल्यानंतर रिक्षा चालकाने केली मारहाण. चंद्रपूरच्या सावली तालुक्यातील हिरापूर गावामध्ये नातवाला वाचवण्यासाठी गेलेल्या आजोबाचा मृत्यू. नातवाला वाचवण्यासाठी आजोबांनी कॅनलमध्ये मारली उडी, दोघांचाही बुडून मृत्यू. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.
सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तारांवर निवडणूक यादीत गैरप्रकार केल्याचा आरोप. घटक पक्ष असलेल्या भाजप पदाधिकाऱ्यांनीच आरोप केल्यानं खळबळ. भाजप पदाधिकारी आजपासून उपोषणाला बसणार.